जय शिवराय मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात पळशी नदीच्या काठी आहे पळशीचा भुईकोट किल्ला. पळशीच्या भुईकोटाला 16 बुरुज आणि 4 दरवाजे आहेत. त्यातील काही दरवाजे मोठे तर काही दरवाजे लहान आहेत. दरवाजावर चढून जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तसेच दरवाजाजवळ पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. किल्ल्याच्या दरवाजातून गाडी घेऊन किल्ल्यात जाता येते. किल्ल्यात गाव वसलेले असल्याने किल्ल्याच्या भागात पक्के रस्ते बनवलेले आहेत. किल्ल्याच्या बाजूचे भक्कम बुरुज आजही दिमाखात उभे आहेत. दरवाजाच्या दोन्ही बाजूला शिलालेख वीरघळी आहेत. किल्ल्यात असलेल्या महादेव मंदिराचे दगडी बांधकाम वैशिष्ट्यपूर्ण आहे. मंदिरासमोर वीरघळ आहे. मंदिर पाहून पुढे गेल्यावर एक गल्ली जाते. तिथून पुढे गेल्यावर पळशीकरांचा वाडा आहे. पळशीकरांचे वंशज रामराव कृष्णराव पळशीकर यांच्या ताब्यात सध्या हा वाडा आहे. या वाड्याचा दरवाजा आणि त्याची चौकट यावर सुंदर कोरीवकाम केलेले आहे. वाड्याच्या दरवाजातून आत गेल्यावर आपण वाड्याच्या चौकात प्रवेश करतो. वाडा बांधला तेव्हा दुमजली होता, पण आज केवळ एकच मजला शिल्लक आहे. चौकात शिरल्यावर वाड्याच्या खांबावरती हस्तांवर केलेले अप्रतिम नक्षीकाम पाहायला मिळते. वाड्याला तळघर आहे, पण ते सध्या बंद केलेले आहे. चौकात मोरी असून त्यात एक दगडी पाट आहे. तसेच वाड्यात पाण्याची व्यवस्था करण्यासाठी असलेला रांजणसुद्धा दिसतो. तसेच वाडा पाहून बाहेर आल्यावर समोर एक दुमजली इमारतीचे अवशेष दिसतात. या ठिकाणी दुसरा वाडा होता. या वाड्याच्या दोन्ही भिंती कशाबशा उभ्या आहेत. या दोन्ही वाड्यांच्या मधून एक वाट देवीच्या मंदिराकडे जाते. मंदिराच्या बाजूलाच एक पाण्याची विहीर आहे. मंदिर आणि विहीर पाहून कच्च्या रस्त्याने पुढे गेल्यानंतर किल्ल्यात एक बारवसुद्धा दिसते. अशा प्रकारे हा किल्ला आटोपशीर आहे. या किल्ल्यावरती जाण्यासाठी मुंबई, कल्याण, टाकळी ढोकेश्वर, पळशीगाव असे जाता येते किंवा पुणे, शिरूर, पारनेर, टाकळी ढोकेश्वर, पळशीचा किल्ला असे सुद्धा जाता येते. किल्ल्यात जेवणाची, राहण्याची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या किल्ल्याला एकदा अवश्य भेट द्या. किल्ल्यावरती गेल्यानंतर किल्ल्याचे पावित्र्य राखा आणि किल्ले संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.